तर मित्रांनो, भिगवण मधले आपण मच्छी आणायला चाललोय आणि भारीतली चांगली मच्छी आणायची बरं का, मरळ बिरळ काहीतरी. मी, संताजी आणि 70 आम्ही निघालोय भिगवणच्या मच्छी मार्केटमध्ये बरं का. पाहूया कुठली चांगली भेटती ती मच्छी नेणार आहे, आता बनवणार आहे. का हो शेठ? मग मार्केटमध्ये मासा घ्यायचा आणि कटिंग करायला इथं आतमध्ये न्यायचा बरं का. चला आपण मरळ घेतली आता. तर मित्रांनो, भिगवण मधनं जाऊन आपण मार्केटमधनं मच्छी आणली बरं का. तर मच्छी आहे मरळ बरं का. तर अशा प्रकारे आईने मी मेंढरा हलवून बाबाला दिली आणि आईपाशी म्हणजे मरळ दिली ती बरं का. तर आईने घातली शिजायला, आता तेलात तळती. तर इकडं प्रोसेस चालली आईची. काय काय आई ह्यात काय काय टाकलंय का आधी?
हळद, तेल, मीठ टाकते.
बर,
आता ठेवलंय वाटाने, काय वाटून आता ते हे केलं, कार्या, धन, खोबरा
का बर
आणि कांदा, लसूण वाटलाय.
बर. तर अशा प्रकारे आईने अगोदर तो आपला मरळ तळून घेतली आणि त्याच्यावरनं मसाला टाकलाय बरं का. तर आता मसाला टाकल्यानंतर अगोदर यसराट लागून आहे म्हणून व्यवस्थित मसाला हलवून घ्यायचा, म्हणजे कशी सुकी फ्राय बनल. आणि दुसरी गोष्ट, तिकडं वाटण जे वाटलेलं आहे ते वाटण वाटलेलं नंतर टाकायचं, म्हणजे कसं मिळून येते.
कसर काय बुगा झाला.
बोगा नका करू ह्याला काय काटा बिटा नसतो काय बरं का.
वाटला रे खोबरा, लसूण, धन, आवरी,
बर,
कांदा लय काय झाला आता.
हा हे व्यवस्थित मिक्स केलं आणि आपल्या या कालवणात टाकलं बरं का भाजीत. तर स्पेशल भिगवणची मच्छी फ्राय मित्रांनो आज आपण खाणार आहे. आणि बऱ्याच दिवसातनं म्हणजे विषय काय होतो, भिगवणची मच्छी स्पेशल खाण्यासाठी मित्रांनो लांबून माणसं येते तिथं. पण मग आता म्हटलं भिगवणच्या शेजारी मदनवाडी आहे बारामती रोडला, त्या मदनवाडीत बसलोय. तर मग सकाळ धरणं जाऊन अशा प्रकारे आपण आणलंय आणि आईने असं सुंदर असं बनवली बरं का मच्छी फ्राय. अंगापुरताच थोडासा रस्सा बनवलाय, जास्त काय रस्सा नाही, पण एकदम टेस्टी असं बनणार आहे. तयारच झाले आई.
झालं.
फुटल्या काय रे जास्त?
फुटले.
बरं, असून नाही काय अडचण. आणि मार्केटमध्ये गेल्यावर इतकं जी मित्रांनो भयानक मासे प्रकारचं होतं का नाही, एक तर मासा जवळजवळ 20-25 किलोचाच मासा होता आहे.
मार्केट कशाला म्हणते?
तर पहिल्यांदा भिगवणचं मच्छी मार्केट पाहिलं बरं का मी. आणि भिगवण मध्ये मासा घेऊन करून खाण्याचा आनंद वेगळाच. तर आता तयार झाला आहे, भाकरी बिकरी झाली आहे ना, भात केलाय होय?
हा. केलाय.
बर, तर अशा प्रकारे भाकरी भात सगळं व्यवस्थित झालं.
वाट बघून बघून बाबा लई कटाळा आला. कवाची कवा.
अरे उशीर झाला, पेंड आणायची होती, तर इकडं पेंड आणली मित्रांनो ही.
लई उशीर झाला बाबा तुला. दना तिकडे गेला तू, तिकडच बसलाय. एक राडा कसला पडलाय तिकडं, तिकडं राडा पडलाय. येणाच्या मोर उभी राहिली. तेलाचा डबा पुढं आणलाय, ती वत्ती आहे ह्याच्यात.
बर, तर अशा प्रकारे मित्रांनो तेलाचा पुडा आणला की त्याच्यासाठी जेरमलचं हे आहे बरं का डबडं तेलासाठी आपल्याला. तर अशा प्रकारे इकडं माशाचं आपलं कालवण झालं या बा. आणि साखर, तेल, निरमा आणि इकडं एक 5 किलो पेंड आणली. तर भिगवण मध्ये मित्रांनो पेंड खूप महाग आहे बरं का. कधी आल्यानंतर लक्षात ठेवा, कुणाला पेंड घ्यायची असेल तर पेंड भिगवण मध्ये खूप महाग आहे. कारण बाहेर आपल्याला 40-45 रुपये ते 47 रुपयापर्यंत भेटते, इथं आम्हाला 60 रुपये किलोने पेंड भेटली बरं का.
काय का त्या कोंबडी तरी नोंदळी सस्ती होती.
तर अशा प्रकारे आपलं आजचं नियोजन झालं. आणि थोडंसं नियोजन कसं आहे मित्रांनो, मला उशीर झाला आणि मेंढरं तर हलून गेली. स्वयंपाक भाकरी भात करून आई गेली होती मेंढरा का गडीभर जरा बाबा, म्हणजे इथं हायवेच्या कडेला मेंढरा ऐकत नाही. तर चला आपण ह्यांचं चारे बिरडाव कसं काय नियोजन चाललंय ते पाहूया. तर अगोदर सीताबाईच्या बिरडाव जाऊ. अवे मच्छी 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 कशी काय झाली बाई मच्छी? दाजीने कसला मासा आणलाय?
काय माहिती त्याचं काय नाव मला ते काय माहिती.
अरे मरळ मरळ
मरळ.
तुला रसा बनवलाय बाबा.
रस्सा लागतो आम्हाला.
हा का? बर, तर सीताबाईचं अशा प्रकारे कालवण झालं या मरळीचं बरं का. आता वहिनी साहेबांचं कसं काय चाललंय बघू. वहिनी साहेबा ही आपल्या आप्पा भक्ताची बिराडाव आलोय का वहिनी?
ते काय करती मास?
फ्राय नाही बनवली सुकी,
करायचे की सुख.
ह्यातलंच काढायचंय का? बर, बनवा बनवा व्यवस्थित. भक्ताला पोटभर आता उन्हाचं खाऊ द्या हो.
आता बाजरीची भाकर आणि भिगवण मधला मासा ताजा ताजा आम्ही खाणार कुस्कुरून बिस्कुरून मस्त.
ओके, झणझणीत अगदी हा.
झणझणीत अगदी मस्त केलेला आहे माझ्या मम्मीनी बघा मित्रांनो.
हा ओके, हा शबा जमलं, झणझणीत केलंय वहिनी.
बनवा बनवा, नाही काय अडचण. तर अशा प्रकारे मित्रांनो वहिनीचं आणि त्यांच्या मुलाचं संभाषण झालं ना. आता आपण जाणार आहे काकूच्या बिराडावर बरं का. तर काकूचं इकडे चाललंय वाटण गाटण. काकू काय रे?
बाबा आता वाटती या.
बर.
त्याने आता आलं घेऊन तुम्हाला उशीर झाला.
हो दे हो दे, सावकाश हो दे, काय अडचण नाही.
मेंढरा गेले हालून मग हे उराकता उराकता आता एक वाटाने किकत करायचं किकत काय करतो.
हा मग काय.
आता खोबरा टेचलाय, लसूण टेचलाय, आता तळून घेते मग कार्यालयावरनं वत्ती व्हायचं रसा करायला.
बर. चालेल चालेल, बिनधास्त, काय अडचण नाही, व्यवस्थित करा.
हो.
झालाय असा उशीर झालाय आणि तसा उशीर झालाय.
त्याच्यामुळं त्या तुझा चुलता म्हणला ती तिला जीवन मागणं पोरं आपण जाऊ मेंढरा हलवून गड्यावर ती गेलं मग हलवून.
तर अशा प्रकारे काकूनी व्यवस्थित मासा धुलाया आणि ह्याच्यात एक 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 बुटी सोडती बरं का. कांदा हळद हे असं व्यवस्थित अगोदर तळलं या आणि त्यात सोडलं या. नंतर इकडं वाटण वाटलं या.
त्यांनी मारत ती काय खोबरा टिचून घेतला, लसूण ह्याच्यात तळायसाठी खाली.
बर बर, कांदा बी भाजलाय काय?
हा कांदा भाजला या, त्या टिचून घालायचा.
ओके. तर अशा प्रकारे मित्रांनो काकूचं नियोजन चाललंय या. तर चला आपल्या बिराडाव आता आपलं तयार झालंय, आता जेवण करायचंय, जेवण बाबाला जेवण न्यायचंय बरं का. तर मित्रांनो ऊन भरपूर झालंय, त्यामुळं आपण अशा प्रकारे सावली करून घेतली या. आणि आता जेवायचं त्यासाठी हो का इकडं कागद बिगद हातारलाय, तिथं आका बसली इथं. इकडं भाकरीचं टोपलं भात घेतलाय आणि इकडे या अशा प्रकारे मास बरं का कढईत. तर आता ह्याच्यावर ताव मारायचा, तापवाय ठेवणार आहे आई दूध आता. तर अशा प्रकारे मित्रांनो आईने मला मटण म्हणजे मटणच म्हणतोय आपलं मास बरं का, ही मरळ
हे वाढू का
नको म्हणून मी बाबा
वाढली. आई कांदा चिरणार एक.
मला
तर एक पहिला घास खातो मित्रांनो, याला काटा बिटा काय नाही.
बाबा बशी आणि मला नको जीव नको बाबा बशी.
वा वा वा, काय टेस्ट झाली राव.
हा नको बाबा, मी आम्ही बाबा मला जेवतो.
तर मित्रांनो जेवाया बरं का, सुंदर अशी आपली भिगवणची मरळ मच्छी.
जेव
तर मरळ अशी बनवली का नाही आईने, एकदम टेस्टी भाज. भात आहे इकडे, भाजी आणि बाजरीची भाकर, चणचणीत असं व्यवस्थित असं नियोजन झालंय मित्रांनो.
ए बाबा.
तर हे जेवायला आता मी जेवलो का नाही की बाबाला घेऊन जाणार आहे मेंढरापाशी. तर थांबतो इथं, धन्यवाद.
तर मित्रांनो मस्तपैकी माझं जेवण झालं आणि मी चाललोय आता मेंढराकडे बरं का. तर इकडं संतदाजी बघत अगदी मरळ खाऊन बघत नाचायच लागला.
90 पाहिजे होती रे एकात, 90 पाहिजे होती.
आ <laughs> 90 पाहिजे होती बघत म्हणतोय, पण घेत नाही म्हणून म्हणतोय बरं का. देतो धम. तर आपले संतदाजी कशी काय तुला मरळ व्यवस्थित लागली का? एकदम टेस्ट. बर ओके. इकडं सीताबाई वहिनी साहेब आणि हे तर गडी बाग कसा आता उकाडताय त्यामुळे हे तर उघडाच आहे. झाले बाई जेवण गाड्यावर. बर बर देतो तो. तर अशा प्रकारे गाड्यांचं जेवण झालं. हायवेच्या कडाला बरं का मित्रांनो हे पिपरणीची झाड आहे इथं.
हा.
अरे आला, आला, आला. आला, पाऊस आला. भिगवणा कोण इकडे बारामती का चालला या
मित्रांनो पाऊस आला.
पार कसं काय हे नियोजन. तर मित्रांनो या अशा प्रकारे पाऊस आलाय, वारा आलाय बर का. तर इकडं सीड आहे, मंदिर आहे. इथं निवारा काय अजिबात कुठं काय नाही. मेंढर उभी केली तर या आणि उभं राहिलोय. तर हो का इकडून असा पाऊस आला, इतका जबरदस्त पाऊस आलाय की बोलायचंच नाही हो का खालनं. तर देवळाच्या कडाला गडी चिकाटली तर या वारं लय सुटलंय त्यामुळं बर का.
अरे काय बारामती.
आपा कसं काय?
अरे काय वारण मुंड बघ ना किती हलतो या.
अयो हे शिड हालतंय हो, पडायचं बिडायचं.
अरे काय शिडा आचार बघ की बघ बघ.
अयो
अरे घासतंय किती बघ, इथं होत जातंय मोडून. हा
इतकं वारं सुटलंय की मित्रांनो हे शिड इतकं हलतंय बर का.
बघा का आता
अरे पडाय बिडायचं शिड द्यायचं जरा.
अरे पडून हे बघ खांद लागलं मग बाया लय.
हा
अरे हे बघ त्यो.
चिरटाय लागलंय खालनं.
हा.
चिरटाय लागलं.
राजा.